आज आम्ही आम्ही गेल्या अ, दहा दिवसापासून आयुक्त महोदयांची वेळ मागितली होती आणि त्यांनी आज वेळ दिली होती. आज त्यांना कल्याण पूर्वेची खरी परिस्थिती काय आहे ही त्यांना जागेवर आणून दाखवलेली आहे. तिसगाव कमानीचा गेट असेल, तिसगाव नाका असेल, म्हसोबा चौक असेल, काटेमानिवली ते मॉडेल कॉलेज पासून तर म्हस- म्हात्रे चौक असेल तर पार स्टेशन पर्यंतचा रस्ता हा अतिशय निकृष्ट आणि खड्डेमय झालेला आहे, खूप खराब आहे आणि प्रचंड खड्डे पडलेले आहेत. हे त्यांच्या निदर्शनास आणून दाखवलेले आहे. आम्ही त्यांच्याकडे मास्टिक डांबरची वा- मागणी केलेली आहे. जर मास्टिक डांबरीकरण केलं तर मला वाटतं की अ, येणारे दोन तीन वर्ष तरी खड्डे पडणार नाही. त्याचप्रमाणे हे सगळं हे जेवढे रस्ते आहेत तेवढे कॉन्क्रिटी करण्यात यावेत अशी त्यांच्याकडनं आम्ही अ, मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे कल्याण पूर्वेमध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवते, त्याची परिस्थिती आम्ही त्यांना सांगितली. या ठिकाणी रिक्षावाल्यांच्या कशा पद्धतीचे हाल रिक्षावाल्यांनी व्यक्त केलं हे त्यांच्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आले. त्यांनी सांगितलं की आम्ही या सात आठ दिवसाच्या आत या ठिकाणी सगळ्या रस्त्यांची कामं चालू करू, जेणेकरून खड्डे पडणार नाही. कारण की दोन वेळा खड्डे प- पडले, ते वाहून गेले पाण्याने. अशा पद्धतीचे ठेकेदारांना या ठिकाणी आपण नेमू नका, जेणेकरून या खड्डे रस्त्यांची हेलना होईल, अहेलना होईल. त्यामुळे डॉक्टर आयुक्त महोदयांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि त्यांनी ग- हा विषय गंभीरपणे घेतले. त्या त्याचप्रमाणे या रस्त्याची ते लवकरात लवकर सिटी इंजिनियर आणि इतर अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन, ठेकेदारांशी बैठक घेऊन, ते एम एम आर डी शी बैठक घेऊन जे जे रस्ते अ- अपूर्ण आहेत ते पूर्ण करण्यात येईल कॉन्क्रिटीकरणचे. त्याचप्रमाणे जे जे रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत त्याची जे ड्रेनेज लाईनचा असेल या सगळ्या विषयावरती आम्ही त्या त्यांना या नागरिकांच्या वतीने आम्ही त्यांना या म- मा- मांडणी केलेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर याचं निवारण करू.
म्हणजे आपल्या माध्यमातून, महेशभाईच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला क्वालिटीचं काम पाहिजे. एका पावसात वाहून झालं नाही, गेलं नाही पाहिजे. त्याला जर रक्कम तेवढीच देतो ना, टॅक्स तर आम्हीच भरतो ना, पब्लिक ही टॅक्स भरते आणि तुम्ही रस्ता कुठला देता आम्हाला? आणि तेच तेच ठेकेदार त्यांचे असतात. तर महेशभाईंनी सुद्धा लक्ष द्यावा, सगळ्यांनी लक्ष द्यावा की क्वालिटी झाली पाहिजे रस्त्याची. आणि ते का आमचं सबर बघू नका, आम्हाला वेळ लागणार नाही चक्का जाम करायला. आम्ही खूपच सहन करतोय. रिक्षावाले खूपच, सर्वात जास्त हाल हे रिक्षावाल्याचेच होतात.